डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa news Marathi.
Mobile, social media आणि अखंड इंटरनेटमुळे जग जवळ आल्यासारखं वाटतं. मात्र या आभासी विश्वात भावनांच्या भरात घेतलेला एक चुकीचा निर्णय किती गंभीर परिणाम घडवू शकतो याचे जिवंत उदाहरण बार्शी तालुक्यातून समोर आलंय. सोशल मीडियावर झालेल्या ओळखीचे रूपांतर प्रेमात झालं आणि त्याच भावनिक ओढीतून बार्शीतील एका अल्पवयीन मुलीने थेट सतराशे किलोमीटर दूर असलेल्या उत्तराखंडमधील डेहराडूनकडे धाव घेतली. सुदैवाने पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा धोकादायक प्रवास अनर्थ ठरण्याआधीच थांबवण्यात आला आहे. किशोरवयीन मुलांमध्ये सोशल मीडियाचा वापर मोठ्या प्रमाणात वाढत आहे. याच दरम्यान बार्शीतील या अल्पवयीन मुलीची एका सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून डेहराडूनमधील एका अल्पवयीन मुलाशी ओळख झाली. सुरुवातीला साधी गप्पा आणि संदेशांपुरतीच मर्यादित असलेली ही ओळख हळूहळू फोन कॉल्स पर्यंत पोहोचली. दिवसेंदिवस संवाद वाढत गेला आणि दोघेही भावनिक नात्यात अडकत गेले. प्रत्यक्ष भेट न झालेली असतानाही स्क्रीनवर दिसणारे शब्द आणि भावना त्यांना खरी वाटू लागली. दोघांमधील अंतर हजारो किलोमीटरचे असतानाही प्रत्यक्ष भेटण्याचा निर्णय घेण्यात आला. आधी संबंधित मुलगा महाराष्ट्रात येणार होता, मात्र काही कारणांमुळे तो बेत फसला. त्यानंतर या मुलीनेच धाडसी पण अत्यंत धोकादायक असा निर्णय घेतला. घरच्यांना कोणतीही कल्पना न देता काही कपडे आणि थोडे पैसे घेऊन तिने घर सोडले. बार्शीतून ती प्रथम पुण्याला पोहोचली आणि तिथून रेल्वेने उत्तर भारताकडे प्रवास सुरू केला. सलग दोन दिवसांचा प्रवास करत तिने डेहराडून पर्यंत मजल मारली. पूर्णपणे अपरिचित शहरात केवळ सोशल मीडियावर ओळख असलेल्या व्यक्तीवर विश्वास ठेवून केलेला हा प्रवास तिच्या सुरक्षिततेसाठी मोठा धोका ठरू शकला असता. दरम्यान मुलगी घरी नसल्याचे लक्षात येताच पालकांमध्ये खळबळ उडाली. त्यांनी तात्काळ बार्शी पोलिसांशी संपर्क साधला. प्रकरण अल्पवयीन मुलीशी संबंधित असल्याने पोलिसांनी विलंब न करता तपास सुरू केला. सायबर सेलच्या मदतीने तिच्या मोबाईलचा तांत्रिक मागोवा घेण्यात आला. तपासादरम्यान मुलीचे लोकेशन थेट डेहराडूनमध्ये असल्याचं निष्पन्न झालं. ही माहिती मिळताच बार्शी पोलिसांनी उत्तराखंड पोलिसांशी समन्वय साधला. संयुक्त कारवाई करत स्थानिक पोलिसांनी मुलीला डेहराडून रेल्वे स्टेशन परिसरातून ताब्यात घेतलं. संबंधित मुलाला भेटण्यासाठीच हस्तक्षेप झाल्याने मोठा अनर्थ टळला. त्यानंतर आवश्यक कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून मुलीला सुरक्षितपणे महाराष्ट्रात आणण्यात आले आणि पालकांच्या ताब्यात देण्यात आलं. या घटनेमुळे सोशल मीडियावरील ओळखी किती धोकादायक ठरू शकतात याचा गंभीर इशारा मिळाला असून पालकांनी तसेच किशोरवयीन मुलांनी अधिक सजग राहण्याची गरज असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.